श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत वृश्चिक राशी जानेवारीच्या या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमच्यासाठी सामान्य दिवसाचा शेवट नाही. हा हा काळ म्हणजे नियतीने तुमच्यासमोर उघडलेला एक गंभीर अध्याय आहे. अनेक महिन्यांपासून जे प्रश्न मनात साठवून राहिलात ते त्याचे उत्तर न मिळाल्याने तुम्ही गप्प बसलात. जे सहन करत पुढे चालत राहिला त्यांच्या आता परीक्षा संपत चाललेल्या आहेत. ग्रहाच्या हालचाली अशा दिसत आहेत, सत्य लपवून ठेवणे अशक्य होणार आहे. तुमच्या आयुष्यात काही गोष्टी अचानक वेगाने घडू लागतील. काही निर्णय तुमच्या हातात नसतील. काही घटना तुमच्या इच्छेविरुद्ध घडत असतील. सगळ्या घटनांचा एक उद्देश असेल. तुम्हाला अजून बदललेला हा काळ तुम्हाला कमकुवत करण्यासाठी आलेला नाही, तर अधिक मजबूत बनवण्यासाठी आलेला आहे, अधिक स्वाभिमानी बनवण्यासाठी आलेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की गेल्या काही काळात तुम्ही खूप काही सहन केलं असेल, पण तरीही पुढे चालत राहिला, तरी हा लेख तुमच्यासाठी आहे. कारण या जानेवारीच्या महिन्यात तुम्हाला शेवटच्या आठवड्यामध्ये भविष्यवाणी केवळ अंदाज नाही, तर वृश्चिक राशीच्या आयुष्याला एक वळण देणाऱ्या निश्चित अशा घटना तुम्हाला मी सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमधून. योगायोग नाही, तर तुमच्यासाठी आलेला एक हा इशारा आहे. नंबर एक आहे लपलेलं सत्य. अचानक समोर येणार आहे हा धक्का, आयुष्याची दिशा बदलणार. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात या दिवसात वृश्चिक राशीच्या व्यक्तींना असे एक सत्य समोर येताना दिसेल, जे फार काळ तुमच्या डोळ्यासमोर असूनही तुम्हाला जाणवलेले नाही. ते म्हणजे सत्य इतके प्रभावी असेल की सुरुवातीला तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुम्ही स्वतःला विचाराल की हे इतके दिवस माझ्यापासून लपवून कसे ठेवले गेले. हे सत्य कोणाशी संबंधित असेल याची शक्यता खूप जास्त आहे. घरातील व्यक्ती ज्यांच्यावर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवला होता त्यांचा खरा स्वभाव समोर येऊ शकतो. मित्रांच्या रूपात असलेला शत्रू किंवा मदतीच्या नावाखाली स्वतःचा फायदा पाहणारी व्यक्ती उघडी पडू शकते. वृश्चिक वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे सत्य प्रेम संबंधाशी निगडीत असेल, जिथे निश्चितच मुखवटा गळून पडेल. या सत्यामुळे मनात अस्वस्थता निर्माण होईल, राग येईल, निराशा येईल. पण हाच क्षण आहे तुमच्यासाठी निर्णय घेण्याची. तर सत्य तुमचे नुकसान करण्यासाठी नाही, तर तुमचं संरक्षण करण्यासाठी बाहेर येत आहे. जे लोक तुमच्या प्रगतीला आतून अडथळा आणत होते ते सत्यामुळे तुमच्या आयुष्यातून कायमचे बाजूला होतील. नंबर दोन आहे अडकलेली गोष्ट म्हणजे अचानक मार्गी लागणार आहे. जिथे आशा संपली होती तिथून चमत्कार सुरू होईल. गेल्या काही काळापासून तुम्ही एकाच गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात, पण काही ना काही कारणाने ती गोष्ट अड अडकून राहत होती. हे प्रयत्न करून थकवा आला आहे. मनात प्रश्न निर्माण झाला आहे की आपल्या नशिबातच हे नाही का? जानेवारीच्या शेवटच्या आठ दिवसातच इथेच मोठा बदल होणार आहे. ही पूर्ण माहिती संपूर्ण शेवटपर्यंत ऐकून घ्या. अडकलेली प्रत्येक गोष्ट आर्थिक असो किंवा नोकरी व्यवसायाशी संबंधित असो किंवा सरकारी कामाशी संबंधित असो, एखादा महत्त्वाचा निर्णय असू शकतो. जिथे सर्व मार्ग बंद झालेले असे वाटत होते तिथूनच अचानक एक नवीन तुम्हाला घटना घडलेली दिसून येईल. इतका अनपेक्षित असेल की हा तुम्हाला विश्वास बसणार नाही. एखादा फोन कॉल, एखादी व्यक्ती, एखादी माहिती किंवा अचानक मिळालेली ही संधी तुमच्यासाठी भाग्याचे चक्र फिरवेल. महत्त्वाचं म्हणजे हा बदल केवळ तात्पुरता नसेल, यामुळे पुढील काही महिन्यांसाठी आणि दिलासा मिळेल. जे श्रम तुम्ही शांतपणे सहन केले होते त्याचे फळ या काळात दिसू लागेल. जानेवारीचा हा शेवटचा आठवडा तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकणारा जुना अध्याय संपणार आहे आणि नवीन भविष्याचा केवळ एखाद्या घटनेपुरती मर्यादित नाही, तर तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाशी संबंधित आहे. शेवटच्या या आठ दिवसात तुम्ही आतून पूर्णपणे बदललेले असाल. हा बदल एका दिवसात जाणवणार नाही, पण जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा लक्षात येईल की तुम्ही आता पूर्वीसारखे राहिलेले नाही. ज्या गोष्टींमुळे तुम्ही आधी दुखावत होता त्याचा परिणाम आता कमी होईल. लोक काय म्हणतात, कोण काय करतो याचा तुमच्यावर तितका परिणाम होणार नाही. आत्मसन्मान, स्वाभिमान आणि स्वतःच्या मर्यादा ठरवण्याची ताकद तुमच्यात निर्माण झालेली आहे. गरज नसताना कोणासाठीही स्वतःला तुम्ही थांबवून ठेवणार नाही. या बदलांमुळे काही लोक तुमच्यापासून लांब जातील. वाईट लक्ष नाही तर आवश्यक शुद्धीकरण आहे. जे लोक तुमच्या आयुष्यात केवळ गोंधळ निर्माण करत होते ते हळूहळू निघून जातील. त्यांच्या जागी तुमच्या जीवनात शांतता, स्पष्टता आणि योग्य दिशा येईल. हा टप्पा संपल्यानंतर वृश्चिक राशीच्या व्यक्ती अधिक स्थिर, अधिक गंभीर आणि अधिक प्रभावी निर्णय घेणाऱ्या बनतील. जानेवारीचा हा शेवट म्हणजे तुमच्यासाठी एक अंत नाही, तर नव्या, अधिक मजबूत आणि सहज आयुष्याची सुरुवात आहे. जानेवारीचा शेवट हा संपल्यानंतर वृश्चिक राशीच्या व्यक्ती मागे वळून पाहतील आणि त्यांना जाणवेल की हा काळ त्यांच्या आयुष्यातील सर्वात निर्णय टप्प्यांपैकी एक होता. ज्या गोष्टींनी मन दुखावलं, ज्या सत्यांनी धक्का दिला, ज्या निर्णयांनी तणाव वाढवला, त्या सगळ्यांचा एकच अर्थ होता, तुम्हाला जुन्या चौकटीतून बाहेर काढणं. हा टप्पा संपल्यानंतर तुम्ही अधिक स्पष्ट विचार करणारे, अधिक सावध आणि अधिक आत्मविश्वासपूर्ण बनाल. लोकांना ओळखण्याची तुमची दृष्टी बदलेल. कोणाला जवळ ठेवायचं, कोणाला लांब करायचं, दूर करायचं हे स्पष्ट कळू लागेल. गरज नसताना स्वतःला सिद्ध करण्याची धडपड सोडून द्या. झाल्यावर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, जे काही घडलं ते तुमचं नुकसान करण्यासाठी नव्हतं, ते सगळं तुमच्या आयुष्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी घडलं होतं. जानेवारीचा शेवट म्हणजे समाप्ती नाही, तर तुमचा दृढ निश्चय आणि अधिक सज सहज आयुष्याची सुरुवात आहे. हा बदल स्वीकारला तर पुढचा काळ तुम्हाला जे देणार आहे त्यासाठी तुम्ही पूर्णपणे तयार असाल. हा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.